तर नमस्कार मित्रांनो, Aditya painting and waterproofing चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण या ठिकाणी एक हॉल आहे, लक्झरी हॉल, तो कंप्लीट केलेला आहे. हे जे तुम्ही काम बघत आहात मित्रांनो, हे 3 दिवसात आपण फायनल केलेलं आहे. या ठिकाणी भरपूर फर्निचर आहे, PVC आहे, वर POP आहे, बाकी सगळे एकदम टॉप क्वालिटीमधलं फर्निचर आहे. आणि बाकीच्या राहिलेल्या स्पेसमध्ये आपण या ठिकाणी रॉयल कलर केलेला आहे. शेडसुद्धा बघा तुम्ही, शेडसुद्धा आपण सिलेक्ट केलेले आहेत आणि फर्निचरला एकदम मिळते जुळते असे शेड आपण मालकाला सिलेक्ट करून दिलेले आहेत. तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. या ठिकाणी जे फर्निचर आहे त्याच पद्धतीत वर कलर कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पूर्ण रॉयल लक्झरी इमल्शन हा एशियन पेंटचा कलर वापरलेला आहे. आणि म्हणजे याखाली आपण डबल कोट पुट्टी केलेली आहे. डबल कोट पुट्टी करून आपण त्याला घासून घेऊन त्याच्यानंतर आपण प्रायमर मारून या ठिकाणी रॉयलचे 2 हात केलेले आहे. फर्निचर असल्यानंतर आपल्याला काम करण्यासाठी अगोदर आपल्याला पूर्ण पेपर चिटकून घ्यावे लागते मित्रांनो, जेणेकरून फर्निचरवर डाग पडणार नाहीत. यामुळे आपण पूर्णपणे पेपर चिटकवले होते या ठिकाणी आणि त्यानंतर आपण या ठिकाणी कलर केले. भिंतीची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एकदम स्मूथ लक्झरियस फिनिशिंग आलेली आहे. रॉयल कलरची खासियत अशी आहे की हा वॉटरप्रूफ कलर आहे, या ठिकाणी वॉशेबल कलर आहे, याची ब्राईटनेस चांगली आहे. आणि शेडचं कॉम्बिनेशन करताना आपण इंटेरियरला धरून, म्हणजे इंटेरियर जसं आहे त्या पद्धतीने आपण या ठिकाणी शेड दिलेले आहेत. आपल्या घरात जसं इंटेरियर असतं मित्रांनो, त्याच पद्धतीने आपल्याला कलर सिलेक्ट करायला पाहिजे. आपल्या जरी घराचं आपण काम करत आहात तर प्लीज इंटेरियर जे आहे, जे फर्निचर वगैरे आहे, जे PVCचे पॅनल वगैरे आहेत, त्यांना धरूनच आपण कलर सिलेक्ट करा. लाईटीचं कॉम्बिनेशनसुद्धा POPवाल्याने या ठिकाणी खूप छान दिलेलं आहे. सिम्पलमध्ये एकदम सिम्पल कलर कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा हे हॉल एकदम म्हणजे एकदम उठून दिसत आहे. फर्निचर देखील एकदम सिम्पल वेमध्ये केलेलं आहे, परंतु एकदम हाय क्वालिटीचं फर्निचर आहे. आपण या ठिकाणी हा पिस्ता कलर ठेवलेला आहे आणि साईडने हा लाईट ब्राऊन कलर आहे. आता लाईट चालू असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला हा कलर वेगळा दिसत आहे, परंतु खूप शांत कलर आहे. या ठिकाणी जर तुम्ही आला आणि बघितलं तर तुम्हाला कळेल की कलर कॉम्बिनेशन खूप छान झालेलं आहे.